श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी आलेले आहे लक्ष्मीपूजन. अमावस्या तिथीची सुरुवात ही वीस ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होत आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही एकवीस ऑक्टोबर वार मंगळवार या दिवशी संध्याकाळी पाच वाजता होणार आहे. तर उदया तिथीनुसार आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते मंगळवारी साजरे करायचे आहे. अमावस्या तिथी ही सर्वात पवित्र आणि श्रेष्ठ तिथी मानली जाते. अमावस्या तिथीला आपण ज्या वेळेस देवी लक्ष्मीचं पूजन करतो त्यावेळेस आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी या दूर होत असतात. आपल्या घरामध्ये सतत भरभराट असावी, देवी लक्ष्मीने आपल्या घरावरती प्रसन्न असावं, जे काही दारिद्र्य आहे, दुःख आहे तर ते दूर व्हावे यासाठी आपण भरपूर देवी लक्ष्मीची उपासना करत असतो. पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केलेल्या उपायांचं आणि सेवेचं जे फळ आहे तर ते खूप पटकन आणि लवकर आपल्याला मिळत असतं. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. हे स्वास्तिक कशासाठी काढायचे आहे तर आपल्या घरातील भांडणे, शत्रुत्रास, आजारपण, वाईट नजर, वास्तुदोष निघून जावा, त्याचबरोबर लक्ष्मी माता आपल्या घराकडे धावत यावी, घरातील दारिद्र्य नष्ट व्हावं यासाठी आपल्याला हे जे काही उपाय किंवा ह्या ज्या काही सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आता हे स्वास्तिक कुठे काढायचं, कसे काढायचे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. दोन हजार पंचवीसमध्ये वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या सुरू होत आहे. त्यामुळे ही तिथी प्रदोष व्याप्त असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहरांपेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणून मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शास्त्राप्रमाणे आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं असतं. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींच्या योगावर सायंकाळी प्रदोष काळात अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिट या कालावधीत लक्ष्मीपूजन आवर्जून करावे. प्रदोष काळात भगवान शंकरांच्या पूजेसोबतच देवी लक्ष्मी, भगवान विष्णू यांची जर पूजा केली तर आपल्याला हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये पुण्य मिळत असतं. लक्ष्मीपूजन तिथीला लक्ष्मीपूजनाला विशेष महत्त्व असतं आणि ते प्रदोष काळातच केलं पाहिजे.
त्याचबरोबर स्थिर लग्न म्हणजे स्थिरता दर्शवणारे योग, देवी लक्ष्मीची पूजा अशा स्थिर मुहूर्तावरती केली जाते जेणेकरून देवीचे घरात स्थिर वास्तव्य व्हावे आणि संपत्ती दीर्घकाळ घरात टिकून राहावी. त्यामुळे आपल्याला प्रदोष काळामध्ये जे आपलं लक्ष्मीपूजन आहे तर ते करायचं आहे. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा मंगळवारी संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून ते रात्री आठ वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचं लक्ष्मीपूजन जे आहे तर ते करायचं आहे. आपण घरामध्ये अनेक प्रकारचे शुभचिन्ह काढत असतो. शुभचिन्ह आपण का काढतो तर आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती ज्या काही आपल्या घरात प्रवेश करतात तर त्या सर्व दूर राहाव्या, घरातील सर्व इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता आहे तर ते नष्ट व्हावे यासाठी आपल्या घरामध्ये आपण शुभचिन्ह काढत असतो. त्यामध्ये आपण ओम असेल, स्वास्तिक असेल, शुभलाभ असेल किंवा एखादा मंत्र असेल तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे शुभचिन्ह आपल्या मुख्य दरवाजावरती काढले जातात. पण जे स्वास्तिक असतं तर ते भगवान विष्णूंना दर्शवलेलं जातं आणि स्वास्तिक ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये काढतो त्यावेळेस देवी लक्ष्मी ही साक्षात आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. कारण देवी लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर देवी लक्ष्मीला सर्वात प्रिय आहे ते म्हणजे भगवान विष्णूंची केलेली सेवा. एक वेळेस तुम्ही देवी लक्ष्मीची सेवा थोडीशी कमी केली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची सेवा ही आपल्याला आवर्जून करायची आहे. तर आपल्याला मंगळवारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. तुम्ही घरामध्ये बघा की ज्यावेळेस आपण कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये तो खर्च होऊन जात असेल. त्याचबरोबर काही घरांमध्ये आपल्याला असं जाणवतं की ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात त्यावेळेस आपल्याला घरामध्ये अनेक प्रकारचे भांडण, कटकट, वादविवाद जे आहेत तर ते होताना आपल्याला दिसून येते किंवा अनेक प्रकारचे दोष जे आहेत तर ते आपल्या घराला लागलेले असतात आणि ते मग नजर दोष, वास्तुदोष, पितृदोष यासारखे दोष असू शकतात. तर हे सर्व दोष दूर व्हावे यासाठी आपल्याला हे स्वास्तिक जे आहे तर ते काढायचं असतं. स्वास्तिक हे मांगल्याचे प्रतीक असतं. स्वास्तिक काढल्यामुळे घरामध्ये कधीच वाईट शक्ती ह्या प्रवेश करत नाही. तर आता हे स्वास्तिक कशा पद्धतीने काढायचे आहे, कुठे काढायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. तर मंगळवारी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून त्यानंतर आंघोळ करायची. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हे स्वास्तिक जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे.
तर थोडंसं कुंकू आणि हळद एकत्र करायची आहे. पहिलं स्वास्तिक जे आहे तर ते आपल्याला आपला मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजाच्या बरोबर मध्यभागी तुम्हाला पहिलं स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे शास्त्रशुद्ध पद्धतीने काढायचं, त्यामध्ये काटकोन त्रिकोण तयार होता कामा नये. मध्ये जे चार डॉट असतात तेही द्यायच्या, कडेने ज्या दोन दोन रेषा असतात तर त्याही तुम्हाला द्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला जे दुसरं स्वास्तिक काढायचं आहे तर ते आपलं देवघर ज्या ठिकाणी आहे तर देवघराचा जो मागचा भाग असतो बघा तर तिथे दुसरं स्वास्तिक काढायचं आहे. तिसरं स्वास्तिक आपण संध्याकाळी ज्या ठिकाणी आपल्या झाडूचं पूजन करतो म्हणजेच देवी लक्ष्मीच्या स्वरूपात आपण घरामध्ये झाडू आणतो आणि त्या झाडूचं शिरईचं आपण पूजन करत असतो, तर त्या शिरई ज्या ठिकाणी आपण ठेवणार आहे तर त्या शिरईच्या खाली तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला शिरई जी आहे तर ती ठेवायची आहे. हे तिसरं स्वास्तिक तुम्हाला काढायचं आहे. चौथं स्वास्तिक तुम्हाला तुमच्या किचनमध्ये काढायचं आहे. पाचवं स्वास्तिक तुळशीजवळ काढायचं आहे. अशा पद्धतीने हे पाच स्वास्तिक जे आहे तर ते आपल्याला आपल्या घरामध्ये जे आहे तर ते काढायचे आहे. प्रत्येक स्वास्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आणि एक एक तांदळाचा दाणा हा प्रत्येक स्वास्तिकला तुम्हाला चिटकवायचा आहे. त्याशिवाय हे स्वास्तिक पूर्ण मानले जात नाही. शास्त्रशुद्ध पद्धतीने कडेच्या ज्या दोन दोन रेषा असतात त्यामध्ये जे चार डॉट असतात तेही तुम्हाला द्यायचे आहे. अशा पद्धतीने स्वास्तिक काढून त्याचं पूजन करा. देवी लक्ष्मीला घरामध्ये आमंत्रित करा आणि देवी लक्ष्मीला प्रार्थना करा की माझ्या घरातील जे काही दोष, विघ्न, संकटे, अडचणी असेल तर ते सर्व दूर कर अशी प्रार्थना करा. बघा घरामध्ये कधीच जे आजारपण येतं तर ते दूर होतं, कारण आपण खूप कष्ट करतो पण कुठेतरी काय होतं की त्या कष्टाचं फळ मिळत नाही, आलेला पैसा टिकत नाही, मनातील इच्छा पूर्ण होत नाही, कुठेतरी घरामध्ये काहीतरी चुका झालेल्या असतात, त्यामुळे ते सर्व दोष आपल्याला लागलेले असतात. तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. भगवान विष्णूंची सेवा करा. लक्ष्मी पूजनासोबतच विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण आवर्जून करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.